बावीस तारखेला संपूर्ण देशाला स्वाभिमान वाटावा, अभिमान वाटावा अशा प्रकारचा एक आगळा वेगळा श्री प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची स्थापना आणि भव्य दिव्य असं मंदिर त्याची उद्याच्याला म्हणजे सुरुवात आहे आणि ह्या देशातल्या प्रत्येक नागरिकाला फार मोठा अभिमान आहे. आणि म्हणून या ठिकाणी श्री रामप्रभूंनी जे काय आयुष्य घालवलं आहे ते समाजसेवेसाठी घालवलं आहे आणि समाजसेवा कशी करावी, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन एक चांगला कार्यक्रम आणि चांगलं व्यवस्थापन कसं करावं हे त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये सगळं केलेलं आहे. आणि म्हणून त्यांची ही उद्याचा जो कार्यक्रम आहे तो प्रत्येक नागरिकाला देशातल्या एक फार मोठा स्वाभिमानाचा गोष्ट आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीचं मी अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने दौंड शहरामध्ये सुद्धा मोठा आनंद उत्सव साजरा करण्यात आहे. किंबहुना हा आनंद उत्सव देशभर साजरा करण्यात येत आहे. दौंड शहरामध्ये आमच्या सर्व मित्रमंडळीच्या वतीने आज हा प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचा जो उद्याचा दिवस आहे त्याकरिता आम्ही सर्वजण या ठिकाणी साखर वाटप करून सर्वसामान्य लोकांना ही साखर उपलब्ध करून देत आहे. त्या निमित्ताने सर्वांचं तोंड गोड झालं पाहिजे अशी भूमिका आहे. श्रीराम हे सर्व जाती धर्माचे होते, त्यामध्ये हिंदू असतील, मुस्लिम असतील, शीख असतील, दलित असतील आणि ख्रिश्चन समाजाच्या सर्व जाती धर्माचा अठरा पगड जातीचा हा भारत देश प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादाने या ठिकाणी मोठा मोठा होत चाललेला आहे आणि हीच भावना दौंड शहरातील नागरिकांनी ठेवलेली आहे. सर्वांना माझी विनंती राहील की उद्याचा दिवस प्रतिज्ञा दिवस म्हणून पाळा पाळावा.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.